साबुदाणा वडा, तळलेले बटाट्याचे वेफर्स आणि साखरेने भरलेले लाडू. तुमचाही उपवास असाच असतो का? जर हो, तर तुम्ही उपवास नाही तर पोटपूजा करत आहात, ज्यामुळे तुम्हाला आध्यात्मिक फायदा नाही तर फक्त ॲसिडिटी आणि आळस मिळू शकतो. उपवासाचा खरा उद्देश शरीराला आराम देऊन त्याला आतून स्वच्छ करून सात्विक ऊर्जेने भरणे आहे. पण आपण तळलेल्या आणि गोड पदार्थांनी शरीरावर अधिक भार टाकतो. मग खरा आणि आरोग्यदायी उपवास कसा करायचा? कोणते पदार्थ तुम्हाला ऊर्जाही देतील आणि तुमचा उपवासही सफल करतील? घरी बनवता येण्यासारखे सोपे आणि पौष्टिक पदार्थ कोणते? आणि प्रवासात किंवा बाहेर असताना आपण काय खाऊ शकतो? हे सर्व जाणून घेण्यासाठी आमचा संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. हा व्हिडिओ कसा पाहायचा? तर YouTube पाहत असाल तर तुम्हाला कॅप्शनमध्ये हे व्हिडिओ दिसेल. इंस्टाग्रामवर स्टोरी किंवा हायलाइटमध्ये लिंक दिलेली आहे आणि फेसबुकवर कमेंटमध्ये लिंक आहेच, जाऊन नक्की पहा.